लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिक जिल्ह्यात दोन दिवसापासून थंडीची लाट आलेली असून नाशिककरांना हुडहुडी भरली आहे. निफाडचा पारा अकरा पूर्णांक आठ अंशावर तर नाशिकचा पारा बारा अंशापर्यंत खाली घसरलाय. यंदाच्या हंगामातील हा नीचांक समजला जातोय. दिवसाही थंड वारे वाहत असल्याने नागरिकांना उबदार कपडे घालूनच घराबाहेर पडावं लागतंय. हिमालयातील बर्फवृष्टीमुळे उत्तरेकडील बहुतांश राज्यातील सरासरी तापमान खाली घसरले. त्याचाच परिणाम नाशिक जिल्ह्यासह राज्यातील हवामानावरही झालाय. मध्य भारतामधील मैदानी भागातून वाहणाऱ्या थंड वाऱ्यामुळे चार ते पाच दिवसांपासून नाशिकचा पारा बारा ते तेरा अंश दरम्यान स्थिरावलाय. शहरात पहाटेच्या वेळी तर रात्री थंड वाऱ्याचा झोत जास्त प्रमाणात जाणवतोय. त्यामुळे थंडीपासून वाचण्यासाठी उबदार कपड्याचा वापर वाढलेला आहे. तर शहरासह ग्रामीण भागातही पाऱ्यात मोठी घसरण झाली. निफाडच्या कुंदेवाडी गहू संशोधन केंद्रात तापमान बारा अंशाखाली गेलेले आहे. अवघ्या तालुक्यात थंडीची लाट जाणवत आहे. वाढत्या थंडीच्या कडाक्यामुळे द्राक्ष बागांना धोका संभवतो आहे. त्यामुळे बागा वाचवण्यासाठी शेतकरी विविध उपाययोजना करतायत. द्राक्ष फळांभोवती पेपर गुंडाळण्यासह बागेत धूर फवारणी केली जाते. जिल्ह्याच्या सर्वच भागात थंडीचा कडाका वाढल्यानं दैनंदिन कामकाजावर देखील याचा विपरीत परिणाम झालेला आहे. थंडीपासून द्राक्ष बागांचे संरक्षण करण्यासाठी द्राक्ष बागांमध्ये शेकोट्या पेटवल्या जात असून थंडीचा फटका कांदा आणि द्राक्ष बागांना बसणार असल्याचं बोललं जात आहे. दरम्यान जिल्ह्याच्या सर्वच भागात थंडीचा कडाका वाढल्यानं दैनंदिन कामकाजावर विपरीत परिणाम होतोय. येत्या काळात नाशिकसह राज्यात थंडीचा जोर अधिक वाढेल असा अंदाज वर्तवण्यात आलेला आहे. रविवारपासून थंडीत हळूहळू होत असलेली वाढ पुढील आठवडाभर टिकून राहण्याची शक्यता हवामान तज्ज्ञांनी वर्तवली आहे. Azhar Qadri, Nashik news, Niphad.